फोटोच तुम्ही लांबून घ्या. सगळ्यात दुर्दैवी घटना घडली. एका चौदा वर्षाच्या मुलीवर घरी जाऊन अतिप्रसंग करण्याचा अ, प्रयत्न केला आणि तिला औषध पाजले विषारी, तिचा आज मृत्यू झालेला आहे. आज तुम्ही त्या अनुषंगाने निवेदन दिलं, काय मत होतं?
आज अ, इंदापूर तालुक्यामध्ये वकील वस्ती या गावामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. एका चौदा वर्षाची जी मुलगी आणि ती ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत होती ती सराठी येथील अ, जिजामाता शिक्षण संस्था, तिथल्या संस्थेमध्ये काम करणारा एक कर्मचारी ही तिच्या घरी येऊन, त्या मुलीच्या घरी येऊन तिच्यावरती अत्याचार करून तिला विष पाजून तिला तिची आज दुर्दैवी तिचा आज मृत्यू झालेला आहे. तीन दिवस ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, ती व्हेंटिलेटरवर होती. तिने पोलिसांना जाब पण दिलेला होता परवाच्या दिवशी. आणि एक महिला म्हणून ही अत्यंत वेदना देणारी ही घटना आहे. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला सर्व आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्व आलेलो आहोत आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही हीच त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोपी तर ताब्यात आहेतच, पण आरोपी बरोबर अजून तीन जण आहेत ज्यांनी पण येऊन तिथे दमदाटी केलेली होती आणि एक खूप विचित्र प्रकार हा इंदापूर तालुक्यामध्ये हा घडलेला आहे. आणि निश्चित पद्धतीने हा एका शिक्षण शैक्षणिक संकुलामधले प्राचा एक जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्यामार्फत हा जो घडलेला प्रचा प्रकार आहे हा खूप लाजिरवाणी आहे आणि धक्कादायकही आहे. कारण आई वडील जेव्हा आपल्या मुलांना शिक्षणासाठी एका संस्थेमध्ये शिक्षण घ्यायला पाठवतात त्यामुळे ते असा विचार करतात की आपली मुलं सुखरूप आहेत त्या संस्थेमध्ये. तर अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर मला असं वाटते की ही खूप गंभीर अशी बाब आहे. आणि आई वडिलांच्या दृष्टिकोनातून म्हणजे इंदापूर तालुक्यामधले सर्व आई वडिलांच्या दृष्टिकोनातून ज्यांना मुली आहेत हे खरंच खूप वेदना देणारी आणि एक भीती निर्माण करणारी हा प्रसंग घडलेला आहे.
ह्याच्यामध्ये काय राजकीय दबाव वगैरे वापरला जात असेल, म्हणजे कुटुंबाकडून म्हणलं जाते की काही राजकीय दबावापोटी बाकीचे आरोपी पकडले जात नाही.
आता कसं आहे, शेवटी ही दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आम्हाला कुठल्याच प्रकारचं राजकारण असेल हा कुठलाही विषय ह्याच्यामध्ये आणायचा नाहीये. आम्ही आज खरंच त्या आई वडिलांच्या ज्या भावना असतील त्या म्हणजे खरंच आम्ही इथं विचार करू शकत नाही केवढ्या तीव्र भावना त्यांच्या असतील, कारण त्यांनी स्वतःची चौदा वर्षाची मुलगी म्हणजे त्यांच्या स्वतःच्या घरात येऊन असा प्रसंग घडलेला आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने तिला न्याय मिळावा आणि जे आरोपी आहेत, एक आरोपी तर जे आहेत ते तर ताब्यात घेतलेलेच आहेत, पण ते तीन आरोपी माझ्या माहितीनुसार अजून ते काय ताब्यात आलेले नाही आहेत. आज आम्ही आता इथे तीच पोलीस स्टेशनला विनंती करण्यात करण्यासाठी आलेलो आहोत की त्या तिघांनाही लवकरात लवकर तुम्ही ताब्यात घ्या आणि अशी कठोर शिक्षा द्या की इंदापूर तालुक्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच प्रकार इथून येणाऱ्या काळामध्ये घडता कामा नये.
ताई, महाराष्ट्रात वारंवार अशा घटना घडत आहेत. अ, प्रशासन कुठं तर हतबल आहे असं वाटतंय?
नाही, प्रशासन खरं तर अशा बाबतीमध्ये मला तर असं वाटते एक कठोर कायदाच होणं अतिशय गरजेचं आहे आणि जेव्हा कुठले असे प्रकार घडतात त्यामुळे जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर शिक्षा होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि कारण त्याचा चेक त्यांना बसल्यावरती महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये असे इन्सिडेंट्स होणार नाही.